नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात जुन्या आठवणीतील इयत्ता दुसरी त्यातील एक कविता, पतंग. पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला, रंग ढगांवर मावळतीचा, लाल पिवळसर किती मजेचा, झुळझुळ वारा नदी काठचा, बाजूस डोंगर मळा, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. करू चला सुरुवात बरोबर, सोडा सोडा रीळ भराभर, पतंग चढवा हे वाऱ्यावर, ढगांस भेटायला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. मऊ मऊ वाळूत पाय रोवुनी, देऊ झटका दोरा ओढुनी, पतंग जातील वरवर चढुनी, पंख नको त्याजला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला. जशी पाखरे आभाळात, पंख पसरुनी तरंगतात, दिसतील तैसे पतंग रंगीत, खेळ किती चांगला, पतंग उडवू चला गड्यांनो, पतंग उडवू चला.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.